नमस्कार ताईंनो, दादांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. ताई आणि दादा, तुम्हाला मला एक सांगायचं होतं की माझे दोन चॅनल आहेत. एक हे आहे जे तुम्ही पाहत आहे आणि एक दुसरं आहे वा वा कॉमेडी कार्टून्स. तर अं, माझ्या दोन्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. अं, जसं तुमची इच्छा म्हणा, तुम्हाला वाटत असेल तर करा, नसेल तर नका करू, जबरदस्ती नाही आहे शांताबाईची. पण मी याच्यासाठी म्हणते तुम्हाला नेहमी नेहमी की आपल्या दोन्ही चॅनलवरचे जे व्हिडिओ येतात ते एकमेकाशी निगडीत स्टोऱ्या त्याच्या असतात. म्हणजे काही स्टोऱ्या याच्यावर टाकते मी, काही स्टोऱ्या त्याच्यावर टाकते. म्हणून माझ्या ज्या ज्या बहिणी भावांनी दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे त्यांना त्यांना आपल्या चॅनलवरच्या स्टोऱ्या समजतात आणि ज्यांनी नाही केलेल्या आहे, त्यांनी फक्त एकाच चॅनलला केलेला आहे, त्यांना समजत नाही. म्हणून मी तुम्हाला सतत सांगत असते की दोन्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा व्हिडिओला. दोन्ही चॅनलचे व्हिडिओ लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर माझं दुसरं चॅनल जे आहे त्याचं नाव तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं वा वा कॉमेडी कार्टून्स तर ते तुम्हाला येऊन जाईल. त्याच्यावर माझा स्वतःचा डी पी आहे, म्हणजे शांताबाईचा डी पी आहे त्याच्यावर चॅनलवरती. त्या प्रोफाईल फोटो जो आहे तो शांताबाईचाच आहे. त्याच्यावर माझे स्वतःचे व्हिडिओ असतात, म्हणजे माझ्या माझ्या घराचे आणि पिंकीचे व्हिडिओ असतात आणि आपल्या मंदाचा आणि श्वेताचा सासरचे व्हिडिओ पण मी त्याच्यावर दाखवते. ज्यांना इंटरेस्ट आहे हे सर्व पाहण्यात त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ताई दादा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या शांताबाईला नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि कमेंट्स करत चला, लाईक पण करत चला. चला मग, जास्त वेळ मी तुमचा घेत नाही, व्हिडिओ पहा.
लय झक्कास कार्यक्रम झाला बापा हळदी कुंकाचा, तिडव्याचा, लयच मस्त झाला. माहिती प्रियंकाची आई आली होती ना, त्या विद्याची मधातली सून प्रियंका, माय बाई लयच मस्त. माय बी का तिथं म्हणे की लय गरीबाची पोरगी हाय न असं हाय न तसं हाय. विद्या ना सगळं आणलं होतं म्हटलं गीता, सगळं आणलं होतं. माय तांब्याचं गंगाळ, चांदीचा करंडा, चांदीची वाटी, गिलास, चमचा, सगळ्या घराघराले कपडे लत्ते, भारी भारी साड्या, सगळीच तर बरोबरी केली. अन तरी कशी काय म्हणते गरीबाची हाय. हा बाहेर लगे नाश्ता वानात लगे सगळं मस्त बॅगा वाटल्या परसा, लयच मस्त लयच मस्त केलं हळदी कुंकू बाई विद्याच्या घरी, लयच मस्त.
हो काय हो, असं हो ना माय बाई, झाला अशीन ना. आवाज येत जाय माय हशाचा, मोठ्या मोठ्यानं आवाज येत जाय. म्हटलं माय बाई मस्त चालू आहे म्हटलं कार्यक्रम चांगला झाला नाही, बरं झालं. अं, काय परसा वाटलं नाही. हं, आता मोठ्या लोकांचं काम आहे बाई, आता सगळ्याची कमाई. हा तिन्हीच तिन्ही पोरं कमावतात, बापाचं बी समजा एवढं मोठं वावर शिवर सगळंच काही त्याच्या घरी बराबरी, कायची कमी आहे माय त्याच्या घरी, म्हणून केला असेल माय. गरीबाला बेचच पडते. बरं आहे, परसा वाटल्या. एक एक परस घ्यायला गेलं तर दीडशे दीडशे रुपयाची येते म्हटलं, एवढ्या बायाले परसा वाटल्या. आता एक खट्टे घेतल्या असतील त्याने तर त्याले स्वस्तात पडल्या असतील, पण तरी बी हा, तरी बी पन्नास पन्नास वरचे कमी झाले असतील, पण शंभर शंभरला एक एक परसा आलीच असेल की नाही.
हो ना व गीता, तिथं कायची कमी आहे माय बाई, कायची कमी आहे तिथं? काय कमी आहे का माहिती येईल? चांगला आहे.
आता नाही काय गोष्टी चालू आहेत माझ्या बाईच्या. जाऊ काय गड्या, मला काही घराघरात गमत नाही रे. मग ये म्हणते बस सांग टाक, हे कर ते कर. आता भाऊ दे सगळा धंदा करते ना, मला काय आहे माय बाई? असे कुठले धंदे केल्याशिवाय मला गमतच नाही. पाहतो काय गोष्टी चालू आहेत तर काही ना काही तर भेटेनच. हम्म, कुठं ना कुठे भांडण लावून येतोच नाही, चोरी करून येतो. तसं मला गमतच नाही बापा. काय चाललं माय रेखा काकी? हं, काय काय गोष्टी चालू आहेत ना? गुलू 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 गुलू. अमाय बाई, तू कोई आली माय शोभा? हं, कालच आली मी. असं काय एकलीच आली? लेकरं पाहुणे कधीच नाही आलं काय? आता काय अं, मला एकली येऊ नाही का व? काय नाही, हमेशा काय लेकरं सांगच पाहिजे, नवरा सांगच पाहिजे असते का बाईचा? वा रे वा, एकली आली काय, एकली आली काय? साऱ्या गावात विचारून झालं नाही बाई, एकली आली काय? हो आली मी एकली. आ आ, अहो तसं नाही व माय, तुला राग आला काय? असं सहज विचारलं म्या. एकली दिसली म्हटलं लेकरं नाही संग म्हणून विचारलं. आता लहान लहानच लेकरं आहेत की नाही ते, कसे करतात मायशिवाय लेकरं होताच मायच्या मागं मागं, म्हणून विचारलं बाई. आता लहान काय आहे तो माय लेकरं, काही बी बोलतो काय? मग पाचव्या वर्गात आहे माय पोरग आणि दुसऱ्या वर्गात पोरगी आहे. लहान आहेत का ते? शाळा पडते ना त्याची. त्याला काय माय संग संग मिरू काय शपटावानी राहतात ते. एवढं मोठं घरदार आहे माया, एवढं खटलं आहे माया घरी. हा देराणी जेठाणी काकी चुलते सगळं साहित्य लेकर राहिले, मग काऊन नीट राहतील का? माय सांगितलं का शपटावानी? असं काय? अं, अं, बरं आहे ना मग, राहतात घरी, बरं आहे, वागवतात घरचे लोक. काय म्हणतं, कसं काय आहे ते सगळं चांगलं आहे? हो सगळं चांगलं आहे माया, मस्त आहे एकदम मस्त. लय चांगलं घर भेटेल आहे मला, सगळं चांगलं आहे माया घरी.
हो ना व, लय चांगला घरी पडली शबी बी. काय हो शबी, चांगलं भेटलं तुझं घर, तीन भाऊ आहेत आहे की नाही? आणि लगे म्हशी आहे तिच्या घरी, दुधा धंदा आहे.
हो मग काय तर, माझ्या घरचा पाहुणा बी कंपनीत आहे मोठ्या नोकरीवर. हो काय व, तिन्ही बी भाऊ एकतच आहे नाही? या विद्याबाईच्या घरच्या सारखं, या विद्याबाईच्या घरी बी तिन्ही पोरं एकातच आहेत. आता लाईनाचं बी लग्न ठरलं. हो काय असं? कुठची आहे माय सून? लाईनाची बायको कुठची केली? काय झालं माय, दारव्याची केली वाटते बाई, दारव्याची. हो दारव्याचीच केली वाटते.
हो माय, दारव्याचीच आहे ते. किती साजरे आहेत माय विद्याबाईच्या सुना, मस्त मिळून मिसळून राहतात. हा त्या घरच्या वाणी राहतात हो रे शोभा, त्या घरच्या सारखे राहतात बिचारे सुना दोघी जणी त्या. कधीच भांडणं करत नाही, कधी काही नाही. माय बाई त्याच्या घरी पाहिलं की हवा येते हेवा म्हणले तर तिला असं वाटते या धर्तीवर तर स्वर्गच आहे बाई विद्याबाईचं घर म्हणजे. कधीच त्याच्या घरी भांडण होत नाही, कधीच नाही. आता विद्याबाई स्वतः समजदार आहे म्हणा, भांडणं करतच नाही सुनाई संग. पण सुना बी चांगल्या आहेत, ते काही एका हाताने वाजत नसते. हा दोन्ही बी दोन्ही बी साईडनं चांगलं असलं की चांगलंच होत असते. सुना बी त्या विद्याबाईले मायसारखं मानतात, आणि विद्याबाई बी त्या सुनाले पोरीसारखं मानते. मग सगळं चांगलं आहे. त्याच्या घरी भांडण तिने कधी पाहिलंच नाही.
असं त्याच्या घरी भांडण नाही होत काय? माय बाई, असं तर कोणतंच घर नाही वास सुटलं की त्याच्या घरी भांडायला भांडण लागत नाही. आता घर म्हटलं तर एकामेकाला भांडे लागतात आणि वाचत नाव असं येते. तू म्हणतो बारे काकी की भांडायला भांडण लागत नाही, भांडण होत नाही. असं कसं भांडण होत नाही? माय बाई, बरे आहेत मग तू. हो ना, खरंच शोभा, खरंच त्याच्या घरचं नाव तर माय बाई लय दूर दूर लोक आहे. माय बाई, त्याला अवॉर्ड भेटायला पाहिजे बापा. खरंच भांडणं होत नाही त्याच्या घरी काही. काही बोलतो का गीता काकी? मी नाही मानत बाई या गोष्टीले. हं, काही बोलतो, अं, भांडणं होतातच. आता कोणी लावत नशील म्हणून. हे बाई, मला काही भांडण लावायला शोक नाही बरं, पण एक तुम्ही दोघी जणी म्हणता म्हणून लाव का त्याच्यात भांडणं लावू? लावता का माया संग शर्यत? हा, त्याच्या घरी आत्ता भांडण लावून देतो मी आत्ता पाच मिनिटात एकमेकी एकमेकीचे जिडे दूर वळतात त्या दोघी दे- जावा जावा, आणि सासू बी सामील होती त्याच्यात. लावता शर्यत?
काही नको बोलू हो शोभे, काही नको बोलू. अं, जावा जावा एकमेकीला मारतात म्हणते, सासू बी सामील होते. अं, हा इकडला अं, सूर्य अं, तिकडे उगवीन कधी पूर्व सूर्य पश्चिमेला उगवीन कधी असं झालं तर विद्याबाईच्या घरी भांडणं आणि ते बी विद्याबाई सामील. अं, हा, मी तर मान्यच नाही करू शकत ही गोष्ट, होऊच शकत नाही, शक्यच नाही.
काय बोलून राहिली रेखा काकी? लाव ना मग शर्यत माया संग हजार रुपयाची. हो बाई, लावतो आम्ही शर्यत लावतो. अं, फक्त तू बोल भांडण तर लावून दाखवू. आ झालं मग पक्क. हे पाय, संध्याकाळ लोक भांडण लावतो, नाही लावतो उद्या नक्की लावतो. ते एकमेकीची भांडताना तुला दिसतीनच रस्त्यावर येतील भांडत रस्त्यावर. ते शोभाचे शब्द आहेत म्हटलं तुले.
बरं बरं ठीक आहे, पाय प्रयत्न करून कधी लागतात का तो.
अं, बरं चाल मग, लागतो मग मी माझ्या कामाला. येतो मग विद्या काकूच्या घरून भांडणं लावून. हो जाय जाय. चाल गड्या, <laughs> मस्त भेटलं भांडणं लावायला मला एक घर. मला गमेच नाही ना, मला गमेच नाही. हा, आता गमी मला आहे.
सांग आता ही शोभी गेली काय विद्येच्या घरी भांडण लावायले. तुले सांगतो गीते, पकडला कधी गेली की नाही ते विद्या काही चांगली नाही बरं, धर धरू आपटी नाही शोभीले.
जाऊ दे ना व, मोठी सांगते ती शोभी. तेच काम आहे तिच्या मायचे आणि तिचे. घरी बी काही झालं अशी म्हणून येऊन पडली तर मोठी सांगते. अरे कारनामा केला तिनं घरी म्हणून आली की नाही. काय झालं ग? आला होता का तुझ्या आईचा फोन प्रियंका? मग अशी आईशी फोनवर बोलून राहिली होती ना तू? हो ताई, आला होता ना आईचा फोन. ते जसं मी तुम्हाला सांगितलं नाही का त्या दिवशी, जसं आईचं म्हणणं आहे की जसं माझा भाऊ काहीच काम नाही करत की नाही, आता किती मोठा झाला वय आहे तो, माझ्यापेक्षा मोठा आहे ना तो, अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा झाला ना, मग काहीच काम नाही करत, नुसतं लोफर पोराईमध्ये फिर फिरत राहते ताई. मग आईचं म्हणणं आहे की आईनं खूप समजावून सांगितलं पण तो काही समजतच नाही. तर त्याचं आईचंच म्हणणं आहे बा जसं गोपालराव जसं समजून सांगायला लाव, गोपालराव जावाई आहेत त्यांचं ऐकीन है ना. मग आई म्हणत होती की जसं तुझ्या घरच्या पाहुण्याला समजून सांगायला लाव. मी म्हटलं मग गोपालरावला, गोपालराव हो म्हणत होते, आता पाहू काय आहे तर. म्हणून मग आई म्हणे म्हटलं का म्हणे, मी म्हटलं हो म्हटलं. गोपालराव म्हणे मी फोनवर सांगतोय तिथे बोलावून घे म्हणे. मग हा हो काय, हो बरं आहे ना, हो खरंच आहे, सुधरीन सुधरीन, हं, चांगलं आहे ना, कोणाच्या का होईना सुधारला पाहिजे, सुधरील. आईला म्हणा टेन्शन नको घेऊ म्हणा. हां ते आहे म्हणा, टेन्शन येतेच म्हणा किती काही म्हटलं तर आईला नाही. चला बाई जाऊ दे, त्यांचं टेन्शन घेतल्यापेक्षा आपलं टेन्शन घ्या. ताई काय करता हो स्वयंपाक? भाजी पोळी खाऊन खाऊन तर खूपच बोर झालं. असं वाटू राहिलं छान पुलाव वगैरे करा है ना, व्हेज पुलाव. व्हेज पुलाव आणि मग थोड्याशा पोळ्या करावंच लागतील ना बाई, माणसं नाही खातील ना बाई व्हेज पुलाव. आपल्या घरच्या माणसांची भूक होत नाही बरं भातानं. बापरे पुलावमध्ये किती हे राहते ताई, किती मोठ्या भाज्या राहतात, मग भू- भूक न व्हायला काय झालं, थोडासा खाल्ला की पोट भरून जाते. हो ते सगळं बरोबर आहे तुझं, थोडासा खाल्ला की पोट भरते, मग डबल भूक लागते. आणि तुला सांगू काय, आपल्या म्हणजे व्हेज पुलाव काही असं आवडत नाही माणसांले, पण आईनं जर केला ना समजा आईच्या हातचा आवडते मग सगळ्यांले, आई छान करतात आणि त्यासोबत छान फोडणीचं ताक पण करतात मग आई, असंच आवडते मग त्यांना व्हेज पुलाव आणि फोडणीचं ताक. बापरे आईला करता येते काय? हो मग करता येते काय म्हणजे खूप मस्त करतात आई, आईसारखं जमतच नाही कोणाला. तू खाल्लाच नाही का आईच्या हातचा? नाही बा मी नाही खाल्ला, मी नाही खाल्ला व्हेज पुलाव आईच्या हातचा. अं, मग करायला लावा ना आईला, आईच्या हातची फोडणी खिचडी खाल्ली होती मी एक वेळ, फोडणी खिचडी पण खूप मस्त केली होती आईनं. हो आई सर्वच मस्त करतात प्रियंका, भाज्या पण किती छान छान करतात आई. आईला म्हणा लागते मग, थांब मी आईला म्हणतो, आई सर्व सामान आम्ही तुम्हाला रेडी करून देतो, तुम्ही फक्त तुमच्या हातानं बनव बनवा है ना, सगळेजण खातीन पण. आणि ताक एक परी, ताकाला एक परी फोडणी मी देऊन देईन मग. हो हो ताई ताई म्हणा ना मग, मला पण आईच्या हातचं खायचं आहे. हे तर पनीर पण आहे मग, अ, पनीर टाकतील नाही तर पनीर पण आहे. बरं बरं मी म्हणते मग आईला काय टाकतात काय नाही, थांब मी आईला मी म्हणतो विचारते मी आईला. आई आई इकडे या बरं. काय व छाया काय म्हणतं? अ, आई अ, म्हटलं जसं आता काय बनवा समजूनच नाही राहिलं, तर आम्ही असं ठरवलं की व्हेज पुलाव बनवायचा आणि फोडणीचं ताक, पण जसं माणसाला काही भूक होत नाही माणसांची, तर मग अ, माणसांसाठी पोळ्या करू का मग? बाबा दादा आहे. नाही नाही राहू दे, काही करू मला पोळ्या असते ना काही सकाळच्या त्या दिन त्याचं गरम करून, तशी संध्याकाळी जास्त काही जेवत नाही कोणी. अम, हो ते आहे म्हणा, जाऊ द्या मग. पण आई तर तुमच्या हातचा खूप मस्त होते म्हटलं पुलाव, अं, मी सर्व तुम्हाला रेडी करून देतो दोघीजणी आम्ही, तुम्ही फक्त तुमच्या हातानं बनवा ना, तुमच्या हातानं करा ना, छान लागतं तुमच्या हातचा. आणि प्रियंकाने तुमच्या हातचा खाल्लाच नाही म्हणते, तुमच्या हातचा खायचा इच्छा आहे तिची, करा ना मग तुम्ही. अ, अहो काही नाही ना, ते आता पाहिलंच आहे आम्ही कशी करतो, तो काही टाकतो का बरं लय मोठं सामान मी, तू तरी लय टाकतं काही काही. हो ना आई, पण एखाद्याच्या हातानेच चव असते, एखाद्याच्या हातात अन्नपूर्णा असते, तुमच्या हातातलं खूप चांगलं होते काही पण. हो ना आई करा ना, आई आई करा ना, आम्ही तुम्हाला सगळं रेडी करून देतो ना, करा ना प्लीज. बरं बरं माय, चाल मग करून टाकू मग पटकन. हां म्हणजे गरम गरम मग खाल्ले जाते, माणसं यायला होऊन जाते मग. करा तुम्ही तर सामान तयार करा, तर मग मी अं, हरिपाठात जाऊन येतो. हां हो हो आई <laughs> करा मग.
माय बाई, घर तर लय साजरं केलं माय बाई आता विद्या काकून. माय बाई, देवरा आणि ते ना लय पैसा आला काकडे. सुनाने केलं वाटते, सुना आला ना हम्म, सुनानेच केलं असेल. माय बाई, देवरा किती साजरा आहे हो. लयच मस्त आहे बाई. विद्या काकू, अ विद्या काकू, विद्या काकू, अ विद्या काकू, कोण आहे वा सावाली? काय माय, कोण आलं हो माय बाई? छाया पाहिजे एवढी, कोणाला पाहिजे बाहेर बी आता. माय बाई, शोभा आहे काय? ये ना हो शोभा. माय बाई, लय वर्ष नाही याद आली होती विद्या काकूची. हा, जशी काही हरपलीस तू लग्न झाल्यापासून तर. ये ये बस. <laughs> नाही मग काकू, अं, आता आली आईच्या घरी माया, तर ती याद आली. अं, आली मग. <laughs> काय करून राहील ती? स्वयंपाक करून राहील ती वाटते. आ, हो, स्वयंपाक करून राहील ती. आ, ते पुलाव माय सुनाईला आवडते ना हो माझ्या हातचा पुलाव, व्हेज पुलाव. तर म्हणे आई तेच खा वाटून राहिलं म्हणे, तर तोच बनवा म्हणे आता. असं काय? हं, माय बाई. अं, का हो काकी, दोन सुना आल्या ना हो तुले आणि तिसरी बी येणार आहे म्हणते. किशोरचं लग्न ठरलं म्हणते. हो, अं, किशोरचं लग्न ठरलं ना. <laughs> दिन ना तुला पत्रिका लग्नाची, येजो हा लायना भावाच्या लग्नाले. हो, नाही ते काय येईन ना. पण काकी, दोन दोन सुना आल्या बाई, पण किती कामं करायला लागतात हो काकी तुले. काय माय, माय सारखीच गोत आहे काकी तुई. माय बी एकच सुना आहे, पण कशी कामं करते तिच्या समोर माई आई. आणि तू बी तशीच. माय बाई, तुला सांगतो काकी, माई सासू तर काहीच करत नाही बाई, ह्याच्या लठ्ठेवानी बसेल राहते. माय बाई, ती तिने पोराची लाडकी आहे माय. माय जी बघीच टाकली बाई माझ्या सासूली. आणि तुला सांगतो, माझ्या सासूला आम्ही काम बी सांगत नाही तिने सुना. अं, अजिबात नाही. हातात पाणी, हातात चहा, सगळं हातात असते माझ्या सासूच्या. असं काय? अं, बरं आहे ना माय, साजरा आहे ना शोभे. अशीच राहायचं आहे घरी मिळून मिसळून सगळे संग. हो, मी तर राहतो मिळून मिसळून, पण जसं तू बी सांगत जाय म्हटलं वहिनीले कामं. हा, दोन्ही वहिनीले कामं सांगत जाय तू, नको त्याच्या पुढे पुढे करत जाऊ, डक्षावर बसतील ना त्या. नाही व अव, मला काहीच काम नाही करावं लागत तुला सांगते शोभे. माझ्या सुना बी लय साजऱ्या आहेत स्वभावानं, दोन्ही सुना माया लय मस्त आहेत. पण आता कधी कधी खाई वाटते बाई ते हा माया हातचं काही कधी कधी खाई वाटते, तर म्हणतात आई करा तुम्ही, आई करा तुम्ही. आणि तुला खरं सांगू काय, माय पोरे भले नोकरीला आहेत, ते मायाच हातचं आवडते हो अजून बी. पण तरी मी ना अंग छटकत असतो, मी म्हणतो तुमच्या बायकाले सांगाय आता. पण कधी मध्ये असं वाटते द्या करून लेकराईले, आवडते आपल्या हातचं तर. आता आपण हाव म्हणून आ नसतो तर मग काय म्हटलं असतं का लेकराईनं आवडते ना आपल्या हातचं. माय पोरं बी बायका आल्या तरी बायकोच्या मागे नाही पळत बरं, आई तू कर, आई तू कर. <laughs> मग कधी म्हणजे वाटते चला बाबा करा, नाही तर मास ना नाही बरं. अहं, आताही पाय सगळी तयारी करून दिली, फक्त आई तुमच्या हातानं बनवा म्हणते पुलाव. म्हटलं बरं बाई. अहं, पाय हो माय, माय गॅस चालूच आहे शोभे. हो माय बाई, तेल गिल गरम झालं असेल ना. पाय मी उशीशी बोलत बसली. अं, शोभे बस बस, आता पुलाव खाऊनच जायचो हा बस. एखाद्या हो भावजीला पाठवत होती ती अशी गप्पा मारायला.
अहो नाही व काकी, ए, राहू दे, अं, मी नाही खात पुलाव, मला काम आहे अर्जंट. नाही व बस, काय रे येशील तू डबल, बस बस मी आलीच. अहो काकी नाही ना, पाय ज्या कामाला आलती ते काम तर राहिलंच नाही. काय माय बी, अं, जाऊ दे. अं, आता ते काकी जरा कामात होती, डबल डबल येतेच ते बाहेर.